पुलवामातील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत कधीही सर्जिकल स्ट्राईक करू शकतो या भीतीनं दहशतवाद्यांची पळापळ सुरू झाली आहे. पाकव्याप्त काश्मीरमधनं मसूद अझरसह अनेक दहशतवाद्यांनी आपलं बस्तान हलवलंय. पाकिस्ताननं पाकव्याप्त काश्मीरमधनं अनेक दहशतवाद्यांचे तळ हलवायला सुरुवात केली आहे. पंतप्रधान मोदींच्या इशाऱ्यानंतर अवघ्या काही तासातच अतिरेक्यांनी पाकव्याप्त काश्मीरमधनं पाकिस्तानात पलायन केलंय. प्रत्यक्ष नियंत्रण रेषेपासनं जवळच दहशतवाद्यांचे लॉन्च पॅड्स आहेत. या लॉन्च पॅड्सना पाकिस्तानी सैन्याचं संरक्षण असतं, पण आता या ठिकाणी फक्त पाकिस्तानी लष्करच उरलंय. अतिरिक्त कुमक पाकिस्ताननं या ठिकाणी तैनात केल्याचंही वृत्त आहे. भारतीय लष्कराच्या भीतीनं दहशतवाद्यांनी पाकव्याप्त काश्मीरमधनं पाकिस्तानमध्ये पलायन केलंय. पण हे दहशतवादी विसरलेत की पासष्टच्या युद्धात भारतीय फौजा लाहोरपर्यंत पोहोचल्या होत्या आणि पाकिस्तानला गुडघे टेकायला भाग पाडलं होतं. Bureau report, Saam T V.